पवारांचा पठ्ठ्या अखेर गोरेंच्या गोठात. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून एकेकाळची ओळख असलेल्या सातारा जिल्ह्यात भाजपने खिंडार पाडलाय. लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीत भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी महायुतीने राष्ट्रवादीचा सुपडा साफ केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे महायुतीकडे राजकारण्यांची उठबस वाढली. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या संघर्षानं मानखटावमध्येही महायुतीने चांगलेच पाय रोवले. याच पार्श्वभूमीवर दोन हजार सातच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून एकमेव जिल्हा परिषद सदस्य असलेले एन एस उर्फ बंडा गोडसे यांनीही नुकतंच राष्ट्रवादीचं घड्याळ सोडून भाजपाचं कमळ हाती घेतलंय. त्यामुळं पवारांचा पठ्ठ्या जयकुमार गोरेंच्या गोठात डेरेदाखल झाल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्याशी घनिष्ठ संबंध असलेले बंडा गोडसे भाजपवासी का झाले याबद्दलचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानं बंडा गोडसे यांच्या मनात नक्की काय चाललंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न प्रसारमाध्यमांनी केलाय. Mandeshi Awaajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, वडूज.
पण आम्ही पहिल्यापासून एकोणीसशे नव्याण्णव पासून मी अजितदादाशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि अजितदादांनी मी सुरुवातीला नव्याण्णव साली सत्त्याण्णव साली जिल्हा परिषद सदस्य असताना त्या काळामध्ये अजितदादा पालकमंत्री झाले तर मला भरपूर त्यांनी सहकार्य केलं, ताकद दिली, विकास कामासाठी ताकद दिली आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये एक वेगळी चांगली भावना तयार झाली. त्यामुळे दादांचं आमचं जवळीक झाली. नंतरच्या काळामध्ये आम्ही डॉक्टर येळगावकरांच्या बरोबर राहिलो. विधानसभेत मी तिकीट मागितलं, मला तिकीट दिलं नाही, डावललं तिकीट, ते भाऊसाहेब गुदगेंना दिलं आणि मला त्या तिकीट डावलल्यामुळं मी परत मी डॉक्टर येळगावकरच्या भाजपमध्ये मी जाहीर प्रवेश केला दोन हजार चार साली आणि मग प्रमोद महाजन असताना त्यानंतर आम्ही येळगावकर आम्ही एकत्र राहिलो. त्या येळगावकरांच्या पराभवानंतर परत आम्ही राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांशी चर्चा करून आम्ही परत राष्ट्रवादीमध्ये गेलो. पण दरम्यानच्या काळामध्ये दादांनी आम्हाला ताकद दिली, हे केलं, नगरपंचायतीला आम्ही निवडून आलो. ह्या सगळ्या घडामोडीमध्ये नंतर जो एक वेगळा टर्न मिळाला म्हणजे दादाने आम्हाला महायुतीच्या काळामध्ये लोकसभेला रणजित दादा नाईक निंबाळकरांचं काम करायला त्यांनी सांगितलं. आम्ही प्रामाणिकपणानं रणजित दादांचं भाजपचं आम्ही काम केलं. त्यानंतर का अगदी मी एकमेव या तालुक्यातला एकमेव असा कार्यकर्ता होतो की अजित पवारांच्या गटातला एकटा कार्यकर्ता म्हणून मी ठामपणानं काम केलं महायुतीचं. त्यानंतर विधानसभेला दा अजित पवारांनी दादांनी सांगितलं की तुम्ही महायुतीचं आपल्याला काम करा. मी एकट्यानं काम केलं. त्यावेळेस कुणीही त्याला आज जी माणसं दादांच्याकडे दिसत आहेत राष्ट्रवादीमध्ये गेलेली त्यातला कुणीही माणूस महायुतीचं काम करायला नाही. त्यांनी प्रचंड व्यक्तिद्वेषानं आमदार जयकुमार गोरे यांना प्रचंड भावना विरोध केला, व्यक्तिदोषाने विरोध केला. राजकारणाच्या राजकारणामध्ये विरोध असावा पण अशा पद्धतीचा विरोध आम्हाला बरा वाटला नाही. आणि मग भाऊंच्या कामाची पद्धत आम्हाला त्या निमित्तानं समजली. भाऊ एक सर्वसामान्य माणसाला बळ देणारा आणि खास करून या मतदारसंघातले पाण्याचे प्रश्न, शेती पाण्याचे प्रश्न टप्प्याटप्प्याने त्यांनी प्रत्येक टर्मला वेगवेगळे समस्या घेऊन त्या त्या निवारण केलं की पहिल्या टप्प्यामध्ये उरमोडीचं पाणी त्यांनी मार्गी लावलं, दुसऱ्या टप्प्यामध्ये जे कटापूरचं पाणी हे केलं, असे त्यांनी काही पण केले, प्रतिज्ञा केल्या वा मी हे पाणी आल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही, हे पाणी आल्याशिवाय मी काम नारळ फोडणार नाही, अशा पद्धतीच्या संकल्पना करून त्यांनी पंधरा वर्षामध्ये जवळजवळ या तालुक्यातले अनेक शेती पाण्याच्या बरोबर इतरही प्रश्न सोडवले, रस्त्याचे असेल किंवा इतर प्रश्न सोडवले आणि लोकांच्या मध्ये प्रीत तयार केली. आणि मग भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर त्यांना जी आता चौथ्यांदा एक मोठी संधी मिळाली मंत्रिपदाची, त्यांचं काम चांगलं आहे आणि त्यांनी संकल्प केलाय की हा दुष्काळी कलंक पुसण्याचा, त्यावर आमचा ठामपणाने त्यांच्या कामावरती विश्वास आहे. म्हणून आम्ही निर्णय केला की आम्ही राष्ट्रवादीत राहायचं, नाव राष्ट्रवादीचं, आणि आम्ही जे काम करणार ते जयभाऊंच्या बरोबर त्यांची कामं त्यांच्याकडून करून घेणार. हा आम्हाला विरोधाभास वाटायला लागला. माझे मुलगा राजकारण करत असताना तो नगरपंचायतीचं कामकाज करतो, सून नगरसेविका आहे, हे काम सुद्धा ते प्रत्यक्ष भाव त्याला भावने आम्हाला खूप ताकदही दिली या शहरामध्ये, तालुक्यामध्ये जे जे आम्ही त्यांना कामं सांगितली त्यांनी कोट्यावधी रुपयाची आम्ही सांगितलेली कामं, विकास कामं मार्गी लावली. मग त्यांच्या बरोबर राहणं आणि ते सोडत असले प्रश्न या सगळ्याचा विचार करून आम्ही असा विचार केला की नाव एकाचं आणि काम एकाबरोबर करणं हे संयुक्तिक वाटत नाही. आणि जे अजितदादाकडे आता जी माणसं गेलेली आहेत त्या माणसांनी केवळ आणि केवळ स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी यातली काही माणसं गेली, त्यांच्या का पुढे काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्या अडचणी या सरकारच्या माध्यमात सोडवायच्या म्हणून अजितदादाची ताकद वापरायची. त्यांनाही काय त्यांनी जरूर अजितदादांचा पक्ष राष्ट्रवादी वाढवावा, पण त्यांनी जे या कामामध्ये तळमळीनं आम्ही काही काम केलं होतं महायुतीचं दोन्ही विधानसभेला आणि लोकसभेला, आमचा विचार काही न करता ज्यांनी काहीच केलं नाही, ज्यांनी विरोध केला त्यांना काही संधी दिल्या गेल्या आणि त्यांना आम्हाला विश्वास घेऊन जर हे केलं असतं तर आम्हाला समाधान वाटलं असतं. जिल्ह्यातल्या काही प्रमुख लोकांनी ही गोष्टी केल्या, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर नाराज झालो. आम्हाला तिथे काम करणं हे संयुक्तिक वाटत नाही. आमची ठाम भूमिका झाली की इथनं पुढच्या काळामध्ये आपण जयाभाऊंशी आपलं एक जवळीक जिव्हाळा तयार झालेलाच आहे, आपण त्यांचं कामही केलेलं आहे प्रामाणिकपणाने. मी स्वतः उमेदवार आहे असं समजून आम्ही काम केलेलं आहे महायुतीचं, आणि भाऊंच्या मनामध्ये, जयाभाऊंच्या मनामध्ये आमच्याबद्दल एक विश्वास तयार झालाय. म्हणून मोकळेपणाने ज्या प्रवाहात आपण काम करतोय, ज्यांच्याकडून कामं करून घेतोय, त्यांच्याबरोबरच ठामपणे राहण्याचं हे केलं म्हणून आम्ही त्यामध्ये प्रवेश केला. जयाभाऊच्या माध्यमातून विकास कामं असतील, सार्वजनिक कामं असतील, पाणी प्रश्न असेल, म्हणजे ज्या ज्या काही समस्या असतील या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही जयाभाऊंच्याकडे पाठपुरावा करून ती सोडवणार हा आमचा संकल्प राहणार आहे. राजकारणापेक्षा या भागाचा विकास आणि या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी आमचं नैतिक काम आहे की जयाभाऊंना बळ देणं आणि ते सरकारला बळ देणं आमचं. भाजपनं या सरकारनं नरेंद्र मोदींच्या पासून, देवेंद्र फडणवीसांच्या पासून, अगदी जयकुमार गोरेंच्या पर्यंत या सगळ्या लोक लोकांनी जनतेमध्ये कामाच्या माध्यमातून त्यांचा एक विश्वास तयार केला आणि विकासाची जी गती घेतली ती भाजपनं प्रचंड मोठी गती घेतलेली आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये काही नव्हतं, येळगावकर फक्त एक ते भारतीय जनता पार्टीचे आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर आणि मी एकमेव जिल्हा परिषद सदस्य होतो जो भाजप पुरस्कार एकोणीसशे वीसशे सात साली निवडून आलो होतो. मी भाजप पुरस्कार एकटा सातारा जिल्हा परिषदेच्या एकटा सदस्य मी होतो त्यावेळेस. आज संख्या वाढलेली आहे, कामाच्या माध्यमातून वाढली, विश्वासाच्या माध्यमातून वाढलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.